हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भावाचं लग्न होतं, याच्या अगोदरचे भाग बघितले असतीलच. आणि हा आहे जो लग्न झाल्यानंतरचा गृहप्रवेशाचा जो व्लॉग. आणि इथे डेकोरेशन वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळे मी अगोदरच घरी आलेले होते आणि नंतर छान असं गृहप्रवेश करायचं होतं, त्यामुळे मी असं फुलांची म्हणजे आहे ते डेकोरेशन केलं होतं. आणि तुम्ही ना जी हळद खेळणी वगैरे आहे तर ह्याच भागामध्ये सगळं दाखवणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेस ते खेळलं जातं. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला पण खूप छान वाटेल आणि आमच्या इकडे हळद खेळणी कशी असते ते पण तुम्हाला कळेल. तर नवरा नवरी आलेलेच होते आणि गृहप्रवेश चालू झालेला होता, म्हणजे त्यांना ओवाळून वगैरे आत घ्यायचं होतं. तर तुम्ही खूप हसाल, कारण की हसी मजाक तर असतेच असते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, ऋषिकेश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हो. हा, आता काय? हा, हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव माझी काजू.
Once more, once more.
ऐकलं नाही.
Once more.
ऐकलं नाही, ऐकू नाही आलं.
हा हा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ आता काय, मी आणि माझी काजू.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आता पुढचं.
एंट्री द्यायची का नको?
Entry fee, entry fee.
आमचा खजिना, खजिना.
ए, येडा आहे का? मान आहे त्यांचा.
खजिना तिकडे माझा.
ए, खजिना, पाकिट दे रे. खजिनदार, पाकिट दे.
हे, लागले 4-5 वाजले.
ए,
अरे 500 घ्या, खेळा.
पाच दे.
काय नाही मग पैसे.
नाही बाबा, पैसे.
तिथवर यायचं का नाही तुम्ही?
नाही तुम्हाला सगळ्यांना.
नाही नाही.
टाका टाका.
चालतंय का तुम्हाला?
हो.
तिला बाहेर काढ.
माघारी घेतली.
ए, बरं, बरं, अजून एक दे. हा.
आता तुम्ही सुद्धा.
आयो. काय अजून? थांबा, हे काहीतरी राहिलं अजून.
पोरगी देणार का? आपलं पोरगं लय मोठं आहे.
मुलगी झाल्यावर माझ्या मुलाला देचाल का?
हे का किती?
लाजले, लाजले, लाजले. लाजले, लाजले.
माझ्या तुला मामाची पोरगी करायची का?
आधी समजलं.
देणार ना.
देणार ना.
थांबा आता. हा, ए, या आता.
अंगठ्याने
ढकल, ढकल. जगल हा.
पडू दे हा या.
या आता.
हा, ओके.
उमटले पाहिजे.
तुम्ही सोडा.
गाठ सोडली नाही आता, गाठ सोडली.
ती परत आहे, शेवट आहे काकात बसणं.
हा, चालतं ते तुम्हाला चालतं.
तसं का?
भेदभाव काय ते.
बरोबर.
इक्वॅलिटी.
लांब झोपते.
नाही नाही.
वहिनी, यांच्याकडे देऊ का दादा?
हा.
नाही ग, राग असला तर तोंडात पण घाल.
जोरात लावायचं.
पण असली घातलेली अशी.
झोप गेली पाहिजे.
किती नाजूक लावती ग.
लागेल की मग त्याला.
ती बघू आता किती नाजूक लावते. नथ काढू दे लागल.
नाही लागत. उठण उठण उठण.
मागून लावू मागून.
हा.
तीन वेळा लावायचे, उभंच राहा.
तोंडात पण चालतंय.
अगं तो खेळ काय बी.
हा, हा, हा. बस, हा.
आता कसं?
2 मिनिट, 2 मिनिट.
एवढ्या नाजूक असतं ऋषी. एवढ्या हळू.
दोघं सारखी नाही.
तू तर लगा लयच प्रेम करा.
हा, हा, संपल इथं लगेच. हा, एक नंबर जमतंय. हा, लागली ना इकडं. हा. हा. मोठ्याने.
काजल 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 काजल.
हा.
येतील तू पसावे साजू.
अरे हा.
माझी काजल आहे नाजूक.
हा. आहे, आहे, आहे. बरोबर आहे. उगन उगन नाटक करते. ऐकला प्रवास, प्रवास ऐकला ना. हा.
आहे बरोबर, असू दे.
हा.
ऋषिकेश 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 ऋषिकेश.
बरोबर बोलत, बरोबर बोलला होता ऋषी, नाजूक आहे.
ऋषिकेश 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 ऋषिकेश.
हा हा.
पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, ऋषिकेश रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
वर. हा हा, मोठ्याने. हा हा.
ऑलरेडी थकून आलोय, काय लावलाय हा खेळ.
बर.
उद्या जायचंय देवाला, झोपून घ्या थे.
बर, चला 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 चला. नाव कुठं?
मांडीवर हात ठेवायचा, मग ती सोडते.
आणि सुटल्यावर काय असतं ते बी सांगा. हा.
मी सांगते हा.
बर, सोड, हा.
हा, ऋषी.
हा, सोडता येतो.
नाही नाही, दोन्ही.
दोन्ही हाताने सोडायची.
मग काय?
दादा जाम पकड.
ए ऋषी, अरे ऋषी, काय करणार?
ए, लेफ्ट हातात.
कसं? तुमच्या वेळेस काय झालं होतं?
आमच्या चार सोडले.
मग आता नाही देत सोडून.
बाहेरचा एवढा हात हलवायचा म्हणजे.
ताबा द्यायचा नाही आम्हाला. का जोर लाव की थोडा, ताबा पाहिजे की नाही तुला?
हात हलवायचा नसतो भैया.
हा.
कुठे गेला हात तुझा?
वर्गी थोडा. हम्म हम्म, झालं.
दादा, तो एका हाताने सोडायची. दाबायचा मांड्या
आधी हात पासा गुडघा हलला पाहिजे.
हा.
तो हात असा.
दाब दाब. अरे हा, बघ ऋषी.
हात तिथं ठेवायचा, हात.
हात रेफ रेट यावं का?
मांडे हात ठेवायचा.
मांड. हा हा, ऋषी, कसं व्हायचं रे? ऋषी, अवघड आहे. ए, ए.
अरे, खाली ठेवा.
हात हलवायचा नसतो. इथनंच अशी करून हे करायची.
हा हा, आली का? हम्म.
सोडले सोडले. हा, द्या अजून एकदा.
अजून एकदा.
नाही नको नको.
ए, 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 ए. नाही ना, ऋषाने लवकर हात घातला होता. सोबत सोबत सोबत. हा. ए अरे थांब की, अरे थांब ऋषी, थांब. ए अरे.
तू लगेच हात घालतोय बरं का.
हा. ए, ए, ए. काय होत? ए दुसरा. अरे पाणी बाहेर पडायला कुठे? काय नाही, कॉईन सापडला त्याला. अंगठी कुठे सापडली? नाही. अरे हातात आहे तिच्या.
लगेच आवाज आला, लगेच.
मोठा या. जाऊ ला, शेवटचं शेवट.
कपडे मागं तर घेतलंय का ते?
सकाळ.
आता पाठी
नीट नीट उचल ऋषा, बाहेर पडतंय.
गेले की तिकडे
5 मिनिटात 10 मिनिटं चाललं.
तात्या कुठं होता तुम्ही? खतरनाक नाव घेतलं.
हा.
गपरायचं.
तुझं आवडतंय का नाही? तुला सुटतंय का नाही बघ.
एकच गाठ सोड.
ऋषी, ए, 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 अरे सोडायचं असतंय, काढायचं नसतंय बाहेर. परत.
बघू दे की त्याला तरी.
प्रॅक्टिस करतोय ते.
आता बाळ सगळ्यांना
नाव
कशाला करतोय वळायचं तर तो खाली वर
मग वळायचं काय असतं?
आता समजा सांगा.
अरे बाई, हा.
तुझ्या काकणाचं
ते वळताना म्हणायचं.
झालं वाहून जावं.
ए, बोल की.
हा.
काय वळतो दाव, मी जिकडे जावं तिकडे तू यावं.
वळतो दाव.
मागे यायचं पण हा.
खाली टेकवलंय ते.
उभं आहे यार, खाली टाकू नका, लागल बाळाला.
पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी पहिला दिवस सीता गर्भ गर्भंत आहे त्या नगरीत बहु उल्हास लागले ढवाळ पुरावे
जोरे जू.
लागले ढवाळ पुरवावे
मोठं झालं ना आता बाळ.
हो नाही, ते व्हिडिओ ऑर्डर
डायपर नव्हतं घातलं.
डायपर नाही घातलं.
नीट घे. हा.
मी चाललोय ऑफिसला म्हणायचं.
हा, बोला की.
म्हण की तू धर बाळ सांभाळ असं.
हा, सांभाळतो. चाललोय ध्यान राख बाळाला.
हा.
मी चाललोय बाहेर.
बाहेर नाही, बाहेर कुठं तू म्हण, तुम्हाला कुठं?
नाही नाही, ऑफिसला.
आता खेळवा की बाळाला.
दोन प्रकारच्या
ती तिकडं सांग आता काय.
ती बी म्हणत मी चालली ऑफिस.
मग आता आजीकडे मग.
नोटा दे नोटा.
हा, मोठ्या ननंदकडे.
मग मस्त पटकन.
आजीकड, आजीकड, पहिल्यांदा आजीकड.
रडायला.
तू बी जा ऋषा. हा.
मी ऑफिसला गेलोय ना.
ऑफिसला गेलाय तो. हा, बाळ गॅरड.
बाळ घ्या, रडतंय.
मला बी जायचंय त्या ह्यांच्याकडे, त्या छोट्या
त्याला गोष्ट
छोट्या आजी.
थांबा थांबा.
त्याला गोष्ट सांग आता ये.
गोष्ट सांगा.
आम्ही बी ऐकतो.
उठ की पाय पडायला.
तू ऑफिसला गेलाय.
जा.
मी आलो बघ.
बस बस.
काय नियम आहे तो तुमचं?
काय कसं काय येणार बरं पाया पडायला ऑफिसला गेल्यावर?
म्हण की बाहेर रडल्यावर काय म्हणतात?
बाळ रडतंय, काय करतंय?
काय झालं? काय झालं? जास्त रडायला लागलं काय?
हा, खेळवा खेळवा, आता गोष्ट सांगा.
गोष्ट गोष्ट एक बाळा. काकू काकू.
गोष्ट.
बाळाला शांत करू शकत.
मग गोष्ट गोष्ट एक.
गोष्ट सांगा, गोष्ट.
गोष्ट गोष्ट हा.
शांत बसलं काय बाळ?
मग लगेच ऐकायचं म्हणल्यावर.
शांत बस लय मम्मी पप्पाला त्रास देऊ.
हा.
कुणाकडे द्यायचंय?
माग.
तुझ्या मम्मीकडे द्यायचं.
मम्मीकड, मम्मीकड. मम्मीकडे द्या. आद्या, आद्या, अरे आता नाही. ए पाळ. अरे आद्या, आद्या घ्यावं लागतं. अरे आद्या मामाचे की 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 इकडं.
ओय, ह्या आत्याकडे जा की शिकेल का?
बाळ घ्या बाळ.
गप्प बसव त्याला.
गोष्ट सांग बाळाला, गोष्ट नाही सांगत आहे कोण. गोष्ट सांग, गोष्ट सांग.
हा.
मी जॉबला जाते, आता सांभाळायला कोण नाही धर मला.
माघारी.
आजीकडे. गोष्ट सांगा बाळाला. ए, ऐका ऐका, गोष्ट ऐका.
तात्याकडे द्या, तात्याकडे.
द्या आजोबाकडे. लगा.
शांत करून दे ग, शांत.
कोण राहिलं तिकडं?
दाजी राहिले, दाजी.
इकडे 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 आत्या इकडं आत्या तिच्याकडे.
शिकायला आत्याकडे द्यायचं. तिच्याकडे द्या, तिच्याकडे. तिचं गोष्ट सांगते दे. कमी आवाजात सांगत नाही.
आजी.
ए, गोष्ट आहे का? गोष्ट आहे का?
सांगा हा.
चंद्राची, चंद्राची.
सांगा बाळाला.
तुझं पाटील दप्तर डबा घेऊन शाळेत लागेल खेळायला नेन.
झाली गोष्ट ही कुठली गोष्ट?
दुकानातलं खायला नेलं.
दुकानातलं खायला देते गोळ्या बिस्किट. पण रडू नको.
आद्या, आद्या
आता झोपवा त्याला. नाव घेतल्याशिवाय उठत नाही.
जायचंय, चला चल लवकर घे, चला.
सगळ्यांनी
खन खन कुदळी मन मन माती चितारले भीती, आतेबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेलं 1200 रुपये आणलं 400.
ऐक, त्यांचंच ऐकून उठू आता.
आतेबाईला केल्या गोट, मला केल्या पाटल्या. बांदास मान्यांचं नाव गती हिरकणे दाटले.
वा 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 वा.
हा, घ्या आता मी राहते, हा. आताला बी मोठी आहे.
हा.
आता तुमच्या दोघीच कॉम्पिटिशन.
झुनझुनी जाते खिडक्यावर पाहते, खिडक्याला तीन तारा अडके त्याला घुंगरे बारा, पान खाते खरा खरा घाम येतो दरा दरा, काढते पदर घालते वारा ते मुलाला या पार देतो सपारी सपारी देते वाण्याला हंडा आणते पाण्याला पाणी आणते भीमाचा आरसा लावते भिंगाची घेते केल्या उघडते नवसागराच्या खोल्या मधल्या खोलीत खाट खाटव ताट ताटात भात भातात तो तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेहून आणला तरेतरेचा घोडा, तरेतरेच्या घोड्याला तिरंगी झेंडा आणि अशोक नाव महादेवची सण.
ताटात बर्फीचे तुकडे, नितीन रावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
वा वा. इकडं.
काय म्हणले आके? परत परत.
चांदीच्या ताटात बर्फीचे तुकडे, नितीन रावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
बर बर बर. हा लगा. हा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, सचिनरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
बर बर.
हा, तुम्ही घ्या.
राखला.
घ्या, घ्या, इंग्लिश
मायांना घ्यायला.
हा, शाबास, तुम्ही घ्या. दोघांचा नंबर आहे.
नेहा वा. एवढाच टाइम.
नाव नाही गेलं त्यांनी तर 500 रुपये ठेवा.
हा हा हा.
समोरच्या देवळीत तिथं होती सापती, शीतल माझ मला बघून थरथर कापते.
काय नाही, काय नाही, उलट आहे, उलट उलट झालं, उलट. फक्त या मगच जुळलंय. हा, आता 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 हा, नाही आता.
एक बॉटल, दोन ग्लास.
<laughs>